शेतकऱ्यांना सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्यातील एकंदरीत सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून जो पीक विमा मागील काही काळात मंजूर करण्यात आला होता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून, आता त्याच सर्व काही प्रायव्हेट पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी खूप मोठी एक आनंदाची गुड न्यूज आहे शेतकऱ्यांनो. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहता Yogesh Pable two point zero या आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या होत्या की जो पीक विमा जे की चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात मंजूर करण्यात आला होता, तर तो कधी वाटप होणार आहे किंवा बऱ्याच काही शेतकऱ्यांना तो भेटला देखील आणि अद्यापही काही शेतकऱ्यांना भेटला नाही. तर याच्या संदर्भातच आपण सविस्तरपणे सर्व काही माहिती जाणून घेणार. त्याचबरोबर पंचवीस टक्के अग्रिम दोन हजार चोवीसच्या या संदर्भात पण आपण सर्व काही माहिती डिटेलमध्ये पूर्णतः एक्सप्लेनेशन जाणून घेणार. त्याकरता व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण शेतकऱ्यांनो, हा व्हिडिओ बऱ्याच दिवसाबाद आता मी बनवू लागलो. बऱ्याच शेतकऱ्यांच्या जे कमेंट्स होत्या त्याला अनुसरून आपण त्यांना ह्या अपडेटच्या माध्यमातून, आता हे अपडेट तर काही राज्य शासनाच्या माध्यमातून वगैरे काही जाहीर करण्यात आले नाही, कारण की आता सध्या आचारसंहिता आहे आणि अगदी दोन ते चार दिवसात आता मतदान देखील आहे विधानसभा निवडणुकीचं. परंतु बऱ्याच काही शेतकरी बांधवांची मागणी होती, कमेंट्स होत्या की आम्हाला जो पीक विमा मंजूर करण्यात आला होता पंच्याहत्तर टक्के दोन हजार तेवीसचा खरीप हंगामातील आणि जो की चालू वर्ष दोन हजार चोवीसचा एक रुपया ज्या शेतकरी बांधवांना पीक विमा काढला होता, तर त्या शेतकऱ्यांना जे की अवकाळी नुकसान भरपाईपोटी जो दोन हजार चोवीसचा अग्रिम पंचवीस टक्के स्वरूपात राज्य शासनाने देण्याचं तत्कालीन धनंजय मुंडे मुख्य म्हणजेच की महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांनी देण्याचं ते ठरलं होतं शेतकऱ्यांनो. तर त्या संदर्भातील असे संपूर्ण काही महत्त्वाचं असं अपडेट आहे, त्याकरता व्हिडिओ नक्कीच पूर्णतः वॉच करा. आणि त्या अगोदर कधी आपण सर्व आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर पुढील पण असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकऱ्यांनो. तर एकंदरीत सर्व काही आपण माहिती जाणून घेणार की आता तो तुम्हाला कधीपर्यंत किती तारखेपर्यंत ह्या नोव्हेंबर महिन्याच्या तुमच्या अकाउंटला ते येणार आहे, कारण की आता ऑलरेडी शेतकरी म्हणून बऱ्याच काही शेतकऱ्यांना तो मागील काळात आचारसंहिता लागण्यापूर्वी किंवा आचारसंहिता लागल्यावर देखील त्यांना तो पीक विमा घे भेटून गेलेला आहे. परंतु तत्पूर्वी आपण एक महत्त्वाचा एक सर्वे ठेवलेला आहे शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. थोडक्यात अगदी एका मिनिटात तुम्हाला सर्व काही मी सांगणार आहे शेतकरी. आता सध्या राज्यात एकूण जे की महाराष्ट्राच्या राज्याच्या जे की विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता राज्यात चालू आहे, सर्व काही आचारसंहिता वगैरे सर्व काही चालू आहे. तर जर कधी तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय व त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या मतदारसंघातून पाहताय आणि तुमच्याकडे कोणत्या पक्षाची हवा आहे, एकंदरीत विचार केला महाविकास आघाडी का महायुती या दोन्हीपैकी कोणाची हवा आहे, तुमचं महत्त्वाचं मोलाचं मतदान तुम्ही कोणाला वोटिंग करणार आहे, कमेंट्स करून मात्र नक्कीच सांगा शेतकऱ्यांनो, जेणेकरून आपल्याला सर्वे जे की एका ठिकाणी पुढे पाठवायचा आहे. तर नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो आपल्या मेन टॉपिकवरती रिटर्न येऊ आणि सर्व काही पीक विमा संदर्भात एकंदरीत माहितीचा आढावा सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सांगू शकतो की ह्या दोन हजार तेवीसच्या खरीप पीक विमा म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विमामध्ये मुख्यतः पहिल्या टप्प्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून चार ऑक्टोबरच्या अगोदर शेतकरी सप्टेंबर महिन्याच्या जे की सतरा ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान काही जिल्ह्यांसाठी पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणजेच की मंजूर करण्यात आला होता. त्याचबरोबर चार ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर दरम्यान काही शासन निर्णय जाहीर करण्यात आले होते.
त्या शासन निर्णयात देखील काही जिल्ह्यांचा समावेश इथे करण्यात आला होता. आता तुम्हाला मी जे पीक विमा चं जे जिल्हे सांगणार आहे त्या जिल्ह्यांसाठी त्या पीक विमा कंपन्या ज्या नियमित करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना त्या सर्व काही प्रायव्हेट आहे, त्याच्यामुळे आचारसंहितेचा लागलं काय आणि न लागला काय त्याच्यावरती कोणता इफेक्ट त्या पीक विमा कंपन्यावरती होत नाही. तर शेतकऱ्यांनो याच्यामध्ये नंबर एकचा पहिला जिल्हा आहे अकोला. तर अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगतो की राज्यातील एकंदरीत विचार केला तर अकोला जिल्हा असा आहे की त्यामध्ये दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये खूप जास्त अतिवृष्टी अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेती शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे खूप जास्त नुकसान झाल्यामुळे अकोला जिल्ह्यात देखील हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा तत्कालीन चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात मंजूर करण्यात आलेला होता शेतकरी बांधवांनो. त्याच्यामध्ये शेतकरी नंबर दोनचा जो जिल्हा आहे तो आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यात देखील हीच परिस्थिती दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये झाली होती. सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान देखील दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाचं, कापूस पिकाचं आणि तूर पिकाचं या मुख्यतः तीन पिकाचं खूप जास्त अतोनात नुकसान झाल्यामुळे अमरावती जिल्ह्यात देखील हा दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे शेतकऱ्यांनो. आता हे जिल्हे तुम्हाला मी सांगू लागलो ह्या दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी किंवा अगदी व्हिडिओच्या काही नंतर तुम्हाला मी दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिम संदर्भात ज्या जिल्ह्यांकरता तो पीक विमा मंजूर झाला आहे व त्याची रक्कम तुम्हाला कधीपर्यंत भेटणार आहे हे सर्व काही माहिती मग तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्याचबरोबर दुसरा नंबरचा जिल्हा शेतकरी तो आहे वाशिम. तर वाशिम जिल्ह्या जिल्ह्यात देखील दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला होता शेतकरी. त्याचबरोबर पुढचा जिल्हा शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की भंडारा. तर भंडारा जिल्ह्याचा देखील याच्यामध्ये समावेश आहे शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबर शेतकरी याच्या याच्यामध्ये दुसऱ्या नंबरचा जो पुढचा जिल्हा आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बऱ्याच काही शेतकरी बांधवांसाठी खूप एक अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे शेतकरी, त्यांच्यासाठी पण हा पीक विमा भेटणार आहे. दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के संदर्भात जे रक्कम राज्य शासनाच्या माध्यमातून सर्व काही नऊच्या नऊ पीक विमा कंपन्यांना मंजूर करण्यात आली, खास करून Oriental General Insurance Private Limited ह्या कंपनीला. त्याचबरोबर शेतकरी याच्यामध्ये दुसरा जो जिल्हा पुढचा तो आहे बीड. आता बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना खास करून खूप अत्यंत आनंदाची बातमी जे की बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी, कारण की बीड जिल्ह्यामध्ये जे की तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतःहून सांगितलं होतं पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना की बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीसमध्ये पण दोन हजार तेवीसमध्ये पण आणि चालू वर्ष दोन हजार चोवीसमध्ये पण सर्व काही एकंदरीत तिन्ही जे की वित्तीय वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे रब्बी असो किंवा खरीप असो खूप जास्त अतोनात नुकसान जे की बीड जिल्ह्याचे झालेले आहे, तर त्यांच्यासाठी ही खूप अत्यंत आनंदाची बातमी जे की दोन हजार चोवीसच्या पे पंच पंचवीस टक्के अग्रिमच्या संदर्भात पण आहे आणि दोन हजार तेवीसच्या खरीपच्या संदर्भात पण आहे. तर बीड जिल्ह्याचा देखील समावेश दोन हजार तेवीसच्या ह्या पीक विमामध्ये आहे शेतकऱ्यांनो पंच्याहत्तर टक्केच्या रकमेमध्ये. त्या पुढचा जिल्हा जो आहे शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की लातूर आहे, त्याचबरोबर नांदेड, त्याचबरोबर रायगड आहे, रत्नागिरी आहे, त्याचबरोबर देखील ठाणे आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर आहे, त्याचबरोबर गडचिरोली, गोंदिया आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांनो धुळे आहे आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर आहे. तर शेतकरी म्हणून याच्यामध्ये जी तुम्हाला मी जिल्हाने लिस्ट यादी सांगितली या सर्व जिल्ह्यामध्ये शेतकरी म्हणून दोन हजार तेवीसचा पंचवीस टक्के सॉरी मित्रांनो खरीप हंगामातील दोन हजार तेवीसचा जे की पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांनो. आता याचं जर कधी जर कधी भेटायचं म्हटलं तर तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो, आता आचारसंहिता जरी सध्या चालू आहे परंतु ह्या सर्व काही पीक विमा कंपन्या प्रायव्हेट आहे, तर नक्कीच शेतकऱ्यांनो पुढच्या दोन ते चार दिवसात म्हणजेच की विचार केला तर वीस तारखेपासून ते बावीस पंचवीस नोव्हेंबरच्या दरम्यान कधी पण तुमच्या अकाउंटमध्ये किंवा एक डिसेंबर ते पाच डिसेंबरपर्यंत कधी पण या सर्व पीक विमाची जी रक्कम आहे ती तुमच्या थेट अकाउंटला येऊन जाईल. आता हे जरा दोन हजार तेवीसचं खरीप हंगामातील आता तसंच जर की जाणून घ्यायचं म्हटलं दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्केच्या म्हणजेच की दोन हजार चोवीसच्या खरीप हंगाम मधील जो पंचवीस टक्के अग्रिम स्वरूपात जी तत्कालीन धनंजय मुंडे यांनी जे की ती मंजूर झालेली जी रक्कम होती ती देण्याचं शेतकऱ्यांना ठरवले होते शेतकऱ्यांनो. तर तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये आता ज्या ज्या जिल्ह्यांसाठी ज्या अधिसूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या ज्या त्या जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की ज्या त्या जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे की दोन हजार चोवीससाठी अधिसूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. आता तुम्हाला माहीत असेल की तुमच्या जिल्ह्यासाठी ती अधिसूचना निर्गमित झाली आहे की नाही. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो की ज्यांच्यासाठी ती अधिसूचना निर्गमित झाली त्यांच्यासाठी नक्कीच शेतकऱ्यांनो डिसेंबरच्या जे की दहा ते पंधरा डिसेंबर दरम्यान जे की तुम्हाला सर्व काही राहिलेला रखडलेला म्हणजेच की आता ज्या शेतकऱ्यांना भेटला होता तत्कालीन पाच जिल्ह्यांसाठी तो पीक विमा जे की दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के मंजूर करण्यात आला त्यांना भेटून गेला, परंतु जे राहिलेले जिल्हे होते त्यांना त्या जिल्ह्यांना शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की दहा ते पंधरा डिसेंबर दरम्यान कधी पण हा पीक विमा तुम्हाला भेटू शकतो या सर्वच्या सर्व नऊ पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून. तर ही खूप एक अत्यंत आनंदाची गुड न्यूज सर्व शेतकरी बांधवांसाठी. तर शेतकऱ्यांनो हेच महत्त्वाचं अपडेट जे की पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात होतं. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असल्याच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. त्यांना मिळवा काय नवनवीन तोपर्यंत जय जवान जय किसान.